आज या ठिकाणी जो बौद्ध महाबोधी विहार आहे त्याच्या मुक्तीसाठी आज संपूर्ण नवी मुंबईकर या ठिकाणी वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमलेलो आहोत. आपल्याला माहितीच आहे, ज्या प्रकारे महाबोधी विहारावर काही समाजकंटकांनी अतिक्रमण केलेलं आहे, ज्या प्रकारे हा कायदा आपण पाहाल तर जोपर्यंत इसवी सन 1300च्या सुमारे तुर्क लोकांनी ज्यावेळी या महाबोधी विहार या ठिकाणी आक्रमण केलं तोपर्यंत हा महाबोधी विहार हा भिक्खू संघाच्या ताब्यात होता, हा बौद्ध समाजाच्या ताब्यात होता. त्यानंतर कुठेतरी या हिंदू समाजाने या ठिकाणी आक्रमण केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, ज्या प्रकारे या बौद्ध राष्ट्रांनी या देशातल्या बौद्ध स्थळांना कितीतरी अमाप अशी संपत्ती किंवा अमाप असं दान या इतर राष्ट्रांमधून आपल्या देशामध्ये येत असतं. आणि एक तर प्रकारे असं वाटतं आम्हाला की तुम्हाला नक्की काय हवं आहे, तुम्हाला बौद्ध नको आहे, तुम्ही बौद्ध आमचा म्हणता पण तुम्ही बौद्धाला तुमच्यामध्ये स्थान देत नाही, बुद्धाला तुमच्यामध्ये स्थान नाही, तर मग तुम्हाला हवं काय? तुम्हाला महाबोधी विहार हवा आहे, तुम्हाला त्या महाबोधी विहाराच्या माध्यमातून तुम्हाला फक्त पैसा हवा आहे. मग हा आमच्यावर, आमच्या समाजावर, या बौद्ध समाजावर झालेला अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही कधीही सहन करणार नाही. आम्हाला तुम्हाला आमचा इतिहास माहिती आहे. आम्ही बौद्ध स्वीकारला म्हणून आम्ही गांडूची अवलाद होणार नाही. आम्ही आजपर्यंत अहिंसेच्या मार्गाने, बुद्धाच्या मार्गाने आम्ही जात आहोत, पण याचा अर्थ नाही आम्हाला दलित पॅन्थरची सुद्धा तितकीच महत्त्वाची भूमिका आमच्यामध्ये आहे. हे इथल्या लोकांनी, इथल्या सरकारने सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. कित्येक दिवस झालं त्या ठिकाणी भिक्खू संघाचं आंदोलन चालू आहे, तरी या देशातल्या, या राज्यातल्या सरकारला कुठल्याही प्रकारचं काही गांभीर्य नाही. मग हा अन्याय हा आमच्या समाजावरच का? या ठिकाणी जरी आमचे नेते कमी असले तरी आमचा समाज कमी नाही. आज आमचा समाज, आमची लहान मुलं असतील, आमच्या स्त्रिया असतील, महिला वर्ग, पुरुष वर्ग असतील, आणि आम्ही कितीतरी वेगवेगळ्या पक्षांमध्ये असो किंवा संघटनेमध्ये विभागलो तरी असलो तरी या पंचशील ध्वजासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावासाठी आणि तथागत भगवान बुद्ध, गौतम बुद्ध यांच्या नावासाठी आम्ही अर्ध्या रात्री सगळे मिळून या ठिकाणी एकत्र येऊ शकतो आणि आमचा न्याय हा आम्ही मिळवताही येतो. आम्हाला आम्ही प्रेमाने मागतो, सुरुवातीला आम्ही अहिंसेच्या मार्गाने जात आहोत, पण जर आम्हाला तुम्ही देत नसाल तर आम्ही मागून मिळत नसेल तर आम्ही तो छिनून घेऊ, पण आम्ही तो घेतल्याशिवाय राहणार नाही. इतकंच या आंदोलनाच्या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो. या देशातल्या सरकारला सुद्धा, केंद्र सरकारला सुद्धा माझी नम्र विनंती आहे की लवकरात लवकर महाबोधी विहार हे मुक्त झालं पाहिजे. त्या ठिकाणी ते बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे, ते भिक्खू संघाच्या ताब्यात दिलं पाहिजे आणि त्या ठिकाणी बौद्ध समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्याची काळजी घेतली पाहिजे, त्याची निगा राखली पाहिजे आणि त्यासाठी लवकरात लवकर हे महाबोधी विहार मुक्त करावे अशी मी या ठिकाणी नवी मुंबई युवा संघर्ष समितीच्या वतीने आणि माझ्या संपूर्ण प्रभागाच्या वतीने मी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय बुद्ध.
आता जे तुम्ही तुमच्या
महाबोधी विहार ब्राह्मणापासून मुक्त झालाच पाहिजे.
mahabodhi vihar मुक्त मुक्त ब्राह्मणाच्या विरोध झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
थांबा थांबा, ते प्रश्न विचारतात दादा. साहेब थांबा.
ज्या पद्धतीनं आता तुम्ही तुमच्या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की ही जी तुमची लढाई आहे तुम्ही रस्त्यावर लढणार आहात, परंतु ही लढाई लढण्यासाठी जे काय आपले लोकसभेत निवडून गेलेले जे आपले लोकसभेचे खासदार असतील ते कुठं तर त्या संदर्भात प्रश्न मांडताना दिसून येत नाही. फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून चंद्रशेखर यांनी हा प्रश्न तिथं आवाज उठवला असं लक्षात येते. बाकीचे जे काँग्रेसचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील किंवा इतर पक्षाचे जे आपले जे खासदार असतील तो प्रश्न कुठं तर उचलून धरतून येत दिसत नाही. आपण काय सांगाल त्याबद्दल?
नाही, नक्कीच ज्यावेळी या संसदेमध्ये या प्रश्नाचा भडका होईल, आज केंद्र सरकार कुठेतरी आमची भूमिका पाहण्याचं फक्त एक काम करत आहे. पण ज्यावेळी त्यांना माहिती आहे आम्ही जोपर्यंत संयम ठेवला आहे तोपर्यंत संयमित आहोत, पण ज्यावेळी आमचा संयमाचा भडका होईल त्यावेळी नक्कीच या केंद्र सरकारला सुद्धा त्यांची हे घ्यावी लागेल, दखल घ्यावी लागेल. तसेच आमच्या नेत्यांना सुद्धा याची दखल घ्यावी लागणारच आहे. ज्या प्रकारे आज चंद्रशेखर आझाद यांनी संसदेमध्ये या प्रश्नाचा भडीमार केलेला आहे, त्याचप्रमाणे हळूहळू प्रत्येक जणांसुद्धा या ठिकाणी आपापल्या राज्याच्या दृष्टीने, आपापल्या देशाच्या बौद्ध समाजाच्या दृष्टीने त्या ठिकाणी प्रश्न मांडणार आहेत आणि मांडतील. आणि त्याची लवकरात लवकर हे महाबोधी विहार जोपर्यंत मुक्त होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही, याची सरकारने दखल घ्यावी.